लाडक्या बहिणी महायुतीच्या पाठीशी प्रभाग चौदामधील मोठ्या खांद्यातून मिळेल मोठे मताधिक्य आमदार प्रशांत ठाकूर यांचा ठाम विश्वास पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रभाग चौदामध्ये झालेली विकास कामे आणि राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा मिळालेला लाभ पाहता यंदा मोठ्या खांद्यातून महायुतीला मोठे मताधिक्य मिळेल असा विश्वास आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केला प्रभाग चौदामधील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित पदयात्रेत ते बोलत होते महाविकासाचा लेखाजोखा मोठा खांदा ढाकटा खांदा गाव आणि परिसरातील नागरिक सुविधांची कामे महापालिकेच्या माध्यमातून पूर्ण झाली आहेत आम्ही केवळ निवडणुकीत दिसत नाही तर पाच वर्ष जनतेच्या सेवेत असतो असे आमदार ठाकूर यांनी नमूद केले योजनांचा प्रभाव कोविड काळातील केंद्राची जनधन आणि मोफत शिधा योजना तसेच राज्य सरकारची लाडकी बहीण योजना यामुळे सर्वसामान्य नागरिक महायुतीवर खुश आहेत विरोधकांवर टीका लाडकी बहीण योजना बंद पडेल अशी अफवा विरोधकांनी पसरविली मात्र ती आजही सुरू आहे काँग्रेसला जनहित बघवत नाही त्यामुळे महिला मतपेटीतून विरोधकांना चोख प्रत्युत्तर देतील घरटी कमळ प्रत्येक घरात कमळ निशाणी पोहोचली असून मतदारांचा प्रतिसाद उत्साहवर्धक आहे उमेदवारांना विजयाचे आव्हान प्रभाग चौदा मधील महायुतीचे उमेदवार इक्बालबाई काजी सारिका भगत रेणुका नेतकर आणि सतीश पाटील यांच्या प्रचारासाठी ही रॅली काढण्यात आली होती पंधरा जानेवारीला होणार पनवेल महापालिकेच मतदान या मतदानासाठी आपले भारतीय जनता पार्टी आणि उमेदवार इकबाल काजी सतीश पाटील सारिका भगत आणि रेणुका मोहकर चौ रेणुका मोहकर या चौघांची निशाणी कमर याक निशाने करा करने आज में या समय निशाणी समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा ही विनंती करण्यासाठी आज मी आपल्याकडे आलेलो आहे या प्रभाग क्रमांक चौदा मध्ये असलेला मोठा खांदा गाव धाकटा खांदा गाव आणि उर्वरित शहराचा भाग या सर्व भागामध्ये विकास कामाच्या दृष्टिकोनातून आपल्याला या महापालिकेच्या माध्यमातून विविध काम या पूर्वी देखील झालेली आहे या शहराचा विकास होत असताना पूर्वीचा असलेला हा नगरपालिकेचा भाग या नगरपालिकेच्या भागामध्ये आता महापालिका स्थापन झाली आहे आणि तेव्हापासून या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक वेगवेगळ्या पद्धतीची कामं ही संपन्न झालेली आहे आणि आपण पाहतो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या वेगवेगळ्या योजना पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टी कार्यरत राहिलेली आहे आणि म्हणूनच या सर्व आपल्या लोकांना समस्या सोडवण्यासाठी आणि आपल्या केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना तुमच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्यानं काम करणं ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे आणि म्हणूनच भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते तुमच्यापर्यंत या योजना सतत घेऊन आले पंतप्रधानांनी कधी आपल्या बँकेमध्ये खाते उघडली त्याच्यामध्ये कोविडच्या कालावधीमध्ये त्याच्यामध्ये पहिले पाचशे पाचशे रुपये असे आपल्याला त्या ठिकाणी मिळाले जेव्हा कोविडचा लॉकडाऊन झाला त्यावेळेला मोफत धान्य द्यायला सुरुवात झाली आणि हे मोफत धान्य दिलं जात असताना माणशी पाच किलो धान्य प्रत्येक रेशन कार्डावरती द्यायला मोदी सरकारच्या मुळे या ठिकाणी सुरुवात झाली कोविड होता दोन हजार वीस साली कोविड होता दोन हजार एकवीस साली पण त्यानंतर देखील कोविड गेल्यानंतर सुद्धा पाच किलो धान्य हे आपल्याला सतत मिळत आहे लोक टीका करत होते आपल्यावर कि दोन हजार चोवीस साल झालं निवडणूक झालं की ही या ठिकाणी पाच किलो धान्याची योजना बंद होईल मोदींनी जाहीर केलं की दोन हजार चोवीस इलेक्शन संपर्यंत नाही तर पुढची पाच वर्षी मोफत धान्य योजना त्याच मदतीनं राज्याचे त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री त्यावेळेचे आताचे मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस साहेब यांनी आपल्यासाठी लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजना आणली आणि लाडकी बहीण योजना आणल्याच्या मुळे प्रत्येक घरामधल्या महिलेला आता आत्मविश्वासानं आणि आत्मसन्मानानं आपल्या घरामध्ये समाजामध्ये जगता येत आहे आणि त्यामुळे ही योजना महाराष्ट्रामध्ये एक क्रांतिकारी योजना म्हणून घराघरामध्ये ओळखली जाते आमच्या लाडक्या बहिणीला सन्मानानं जगण्यासाठी एक नवा अशा पद्धतीचा आर्थिक स्त्रोत सरकारनं निर्माण करून दिला याच्या बाबतीत मी सांगायला लागले काँग्रेसवाले कि ही योजना आता निवडणुकी पर्यंतच आहे निवडणूक झाली की बंद करून टाकतील आता विधानसभा निवडणूक संपून एक वर्ष झाला बंद झाली का योजना योजना बंद झाली का अरे तुम्ही काय सांगता महिलांना विचारू दे बंद झाली का आणि जर ती बंद झाली नाही तर ही योजना बंद करावी म्हणून काँग्रेसवाले सांगत होते विधानसभा निवडणुकीच्या वेळेला आणि आता पुन्हा एकदा आता मला वाटतं आजच कोणीतरी टीव्ही वरती परत निवडणूक आयोगाला काँग्रेसवाले सांगायला गेले काय सांगायला गेले का या योजनेमुळं लोक भाजपला मतदान करतात त्यामुळे लाडक्या बहिणीचे पैसे या खात्यात जमा करू नका चालेल का नाही केलेले नाही केलेले चालतील का ही अशा पद्धतीनं काँग्रेसवाले आज ज्या पद्धतीचा विचार करतात त्याचा मला असं वाटतं कुठे ना कुठंतरी कुड़ना कुड़ना महिलांनी मतपेटीच्या माध्यमातून त्यांना उत्तर देण्याची गरज आहे आणि आप आपले उमेदवारांच्या कमाल चिन्हाला आपला पाठिंबा देण्याची गरज आहे आज या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या का पद्धतीची कामं होत असताना या पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये सुद्धा आपापल्या अप परिसरामध्ये रस्ते असतील पाण्याच्या लाईन असतील भूमिगत गटार असतील या सगळ्याच्या कामाला एक एक करायला सुरुवात झालेली आहे आणि या कामांच्या माध्यमातून केलेल्या कामांच्या आधारावरती मत मागत या ठिकाणी आपण निवडणुकीला सामोरं जातोय त्यामुळे एकीकडे केवळ गुलतापा देणार आहे एकीकडे केवळ खोटी आश्वासनं देणार आहे आणि एकीकडे केवळ या ठिकाणी लोक भारतीय जनता पार्टीवरती टीका करणारी लोक आहेत या उलट आपण फक्त निवडणुका लोकांच्याकडे जात नाही तर पाच वर्ष लोकांमध्ये राहून लोकांच्या आधी अडचणी सोडवत लोकांच्या साठी काम करणारा पक्ष कुठला असला तर तो, तो भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे हे आपल्याला अभिमानानं सांगता येईल आणि म्हणून मतदार राजाला आमची विनंती आहे मोठा कांदा गाव दाखा खांदा गाव या दोनही गावामध्ये राहणारा आमचा ग्रामीण भागामधला मतदार आहे वेगवेगळ्या पद्धतीनं ना। भावकीच्या नात्यानं बाकी वेगवेगळ्या या ठिकाणी आधारानं तुमच्यापर्यंत यायचा प्रयत्न करतील पण तुमच्यासाठी जर कोणी काम करत असेल तो केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टी हाच पक्ष आहे आणि म्हणून या भारतीय जनता पार्टी पक्षाच्या पाठी आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांनी नात बाजूला आवश्यकता आहे आणि म्हणून या दृष्टिकोनातून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की पंधरा तारखेपर्यंत घराघरापर्यंत कमल निशाणी पोचलं पाहिजे की कार्यकर्त्याची जबाबदारी आहे आणि आमच्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे केलेल्या कामाला मत द्या आणि या देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी राज्याचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस ने यांच्यामुळे आपला विमानतळ सुरू झाला आपल्याकडे भागामध्ये विकासाची अनेक कामं सुरू झाली आणि त्यामुळे साहजिकच आहे आपल्या घराघरामध्ये त्या प्रगतीच्या खुणा दिसायला लागल्या या प्रगतीच्या खुणा सतत दिसत राहायच्या असल्या तर भाजप महायुतीवर राहिलं पाहिजे अडीच वर्ष अडीच वर्ष ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये होतं उद्धव ठाकरे तर रुपयात येऊ शकले नाही उद्धव ठाकरेचही काम केलं नाही पण मोदी सरकारनं आपल्याला धान्य दिलं मोदी सरकारनं त्या काळामध्ये आपल्या पाठीशी उभे राहिले देवेंद्र फडणवीस साहेब उद्या आपल्याकडे रोडपालीला कळंबोलीमध्ये येत आहेत सोसायटीचे चेअरमन सेक्रेटरी यांच्याशी संवाद साधायला येत आहेत कोविडचा काल होता त्यावेळेलाही हॉस्पिटलला भेटी द्यायला दे आले महापालिकेमध्ये आले पण त्यावेळेचे मुख्यमंत्री घरात बसले फेसबुक लाईव्ह करत बसले पण लोकांमध्ये गेलेले नाही जे नेत्याच ते त्यांच्या कार्यकर्त्याच आणि त्यामुळे घरात बसलेल्या लोकांना आता बसून टाका आणि भाजपच्या मालकीच्या लोकांना तुमच्यासाठी जगण्यासाठी आमच्या या चारी उमेदवार त्याच्यामध्ये रेणुका नेटकर सारिका भगत सतीश पाटील आणि इकबाल शेटकाजी चौघांची निशाणी कमळ कमल चिन्हा समोरचं दाबून या त्या चौघांनाही प्रचंड बहुमतानं विजय करा इतकीच विनंती या ठिकाणी करून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र